नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास कसे करावे याची अतिशय साधी व सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर तुम्ही फक्त बसता उठता उपवास करणार असाल तर उपवास कसा करावा आणि कधी सोडावा. सर्वात महत्त्वाचं, बसता उठता उपवास करण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिल्या पद्धतीनुसार पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी उपवास केला जातो आणि तुमच्या इथे समजा नवमीला घट उठत असतील तर अष्टमीच्या दिवशी उपवास केला जातो. तुमच्याकडे दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घट उठत असतील तर नवमीच्या दिवशी उठताचा उपवास केला जातो. आणि दुसऱ्या पद्धतीनुसार पहिल्या दिवशी पहिल्या माळेला म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी उपवास केला जातो, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या माळेला तो सोडला जातो, परत तिसऱ्या दिवशी तिसऱ्या माळेला उपवास धरला जातो, चौथ्या दिवशी चौथ्या माळेला उपवास सोडला जातो, परत पाचव्या दिवशी पाचव्या माळेला उपवास धरला जातो, सहाव्या दिवशी सहाव्या माळेला उपवास सोडला जातो. या प्रकारे दुसरी उठता बसता उपवास करण्याची पद्धत आहे. तुमच्या घरात तुमच्या सासूबाई नवरात्रीचे उपवास धरतात किंवा तुमच्या जाऊबाई उपवास करतात, पण तुमची सुद्धा इच्छा आहे की या वर्षीपासून मी नवरात्रीच्या उपवासाला सुरुवात करावी, तर एका घरामध्ये दोघा तिघांनी नवरात्रीचे उपवास केले तर चालतात का, याचे नियम काय आहेत? आणि जर यावर्षी पहिल्यांदाच तुम्ही नवरात्रीचे उपवास करण्याचा विचार करत असाल, तुमची खूप इच्छा झाली आहे की यावर्षीपासून मला नवरात्रीचे उपवास करायला सुरुवात करायची आहे, तर संकल्प कसा करावा, किती वर्षासाठी तुम्ही हे उपवास करू शकता, नवरात्रीच्या उपवासाला काय खावं काय खाऊ नये, काय चालतं काय चालत नाही, अशी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्वप्रथम यावर्षी समजा तुमची इच्छा झालेली आहे की नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास मला करायचे आहेत, खूप जोशमध्ये तुम्ही आहात की चला मला करायचेच आहेत, काहीही जरी झालं तरी, इकडून माहिती काढताय तिकडून माहिती काढताय, पण या सगळ्या गोष्टी करण्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, नवरात्रीचे उपवास एकदा तुम्ही पकडले की ते कधीही सुटत नाहीत. आपण जेव्हा वर जातो तेव्हा आपल्यासोबतच ते उपवास सुटतात. आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ते उपवास सुटत नाहीत. त्याच्यामुळे जोश जोशमध्ये नवरात्रीच्या उपवासाला सुरुवात करू नका, नाहीतर उपवासाला सुरुवात केली 2-3 दिवस चांगलं वाटलं, मग चौथ्या पाचव्या दिवशीपासून खूप भूक लागायला लागली, आता मला उपवास झेपत नाही, चला एवढ्या वर्ष कसं तरी उपवास करू, पुढच्या वर्षीपासून आपल्याला जमणार नाही बाबा, असं करायचं नाही. सगळा विचार करूनच उपवासाला सुरुवात करायची आहे, घाबरू नका. आता दुसरा ऑप्शन पण सांगते. समजा तुमची खूपच नवरात्रीचे उपवास करण्याची इच्छा आहे तर तुम्ही संकल्पयुक्त 3, 5, 7, 11 एवढ्या वर्षासाठी सुद्धा नवरात्रीचे उपवास करू शकता. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार संकल्प करू शकता. त्या संकल्पामध्ये तुम्हाला सांगायचं आहे की मी या वर्षीपासून पुढील 3 वर्ष नवरात्रीचे उपवास करणार आहे किंवा या वर्षीपासून मी पुढे 5 वर्ष नवरात्रीचे उपवास करणार आहे. त्या संकल्पामध्ये किती वर्ष तुम्ही नवरात्रीचे उपवास करणार आहात याचा उल्लेख करायचा आहे आणि मग तुम्हाला नवरात्रीच्या उपवासाला सुरुवात करायची आहे. म्हणजे समजा तुम्ही 3 वर्षाचा संकल्प केला, 3 वर्ष तुम्ही उपवास केले आणि चौथ्या वर्षीपासून तुमची जर इच्छा नसेल की नाही मला आता उपवास करायचे नाहीत, माझा 3 वर्षाचा संकल्प होता तो पूर्ण झाला, तर तुम्ही चौथ्या वर्षीपासून उपवास सोडू शकता. पण 3 वर्ष तुम्ही संकल्प केला, उपवास केला, तुम्हाला खूप छान वाटलं आणि तुम्हाला वाटलं की मला पुढे कंटिन्यू उपवास हे सुरू ठेवायचे आहेत, तर तुम्ही पुढे कंटिन्यू ते उपवास सुरूसुद्धा ठेवू शकता, परत संकल्प वगैरे करण्याची गरज नाही. पण जर तुम्हाला पुढे झेपेल का नाही असं वाटतंय तर अशा वेळेला मात्र सुरुवातीला संकल्प करा आणि तेवढे वर्ष उपवास तुम्ही करा. पुढे आवडलं, तुम्हाला झेपलं तर कंटिन्यू करू शकता. आता दुसरा सर्वात महत्त्वाचा प्रश्न, समजा तुमच्या घरात तुमच्या सासूबाई उपवास करत असतील किंवा अजून कोण व्यक्ती उपवास करत असेल आणि तुमची सुद्धा उपवास करण्याची इच्छा आहे तर तुम्ही करू शकता. एका घरामध्ये एकापेक्षा जास्त व्यक्तींनी नवरात्रीचे उपवास केले तरीसुद्धा चालतं किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही सर्वांनी नवरात्रीचे उपवास केले तरीसुद्धा चालतं. बऱ्याच वेळेला असं होतं बघा की समजा तुमच्या सासूबाई नवरात्रीचे उपवास करत असतील किंवा तुमचे सासरे नवरात्रीचे उपवास करत असतील आणि ते वारले, मग त्यानंतर नवरात्रीच्या उपवासाला खंड पडू द्यायचा नाही. लगेच येणाऱ्या नवरात्रीपासून घरातील कोणत्याही एका व्यक्तीने, तो पुरुष असू द्या किंवा महिला असू द्या, त्यांनी हे उपवास पुढे सुरू ठेवायचे आहे. दुसरा असा एक प्रश्न येतो की समजा तुमचे सासूबाई किंवा सासरे नवरात्रीचे उपवास करत असतील आणि ते आजारी आहेत किंवा त्यांचं खूप वय झालेलं आहे, त्यांना हे उपवास झेपत नाहीयेत आणि ते करूच शकत नाहीयेत, तर अशा वेळेला तुमच्या सुनबाईला किंवा तुमच्या घरातील इतर जे व्यक्ती आहेत, तुमचा मुलगा असेल किंवा कोणी, त्यांना तुम्ही हे उपवास ट्रान्सफर करू शकता. त्यांनी हे उपवास पुढे कंटिन्यू करायला सुरुवात केली तरीसुद्धा चालते. हे उपवास तसं तर बरेच जण आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत करतात, पण आजकाल बघा असे असे आजार आहेत, हे आहेत की मेडिकल कंडिशन पुढे आपलं काहीच चालत नाही, मग उपवास करू नका किंवा ते न झेपणं अशा गोष्टी असतात. मग त्या व्यक्तीने उपवास सोडायचे आणि त्यांच्या बदल्यात घरातील कोणत्या तरी एका व्यक्तीने नव्याने उपवास करायला सुरुवात करायची आहे. पण त्या उपवासाला खंड पाडायचा नाही. म्हणजे ज्या व्यक्तीला झेपत नाहीत त्याने उपवास सोडले आणि परत घरात कोणीच केलं नाही तर असं चालणार नाही. दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने पुढे ते उपवास कंटिन्यू करायचे आहे. नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास करताना 9 दिवस फक्त फराळाचे पदार्थ खायचे आहेत, जेवण करायचं नाहीये. इतर उपवासाला आपण कसं दिवसभर फराळ करतो आणि रात्री जेवण करून उपवास सोडतो, तर या नवरात्रीच्या उपवासाला असं नसतं. तुम्हाला 9 दिवस फक्त फराळाचेच पदार्थ खायचे आहेत किंवा बरेच जण 9 दिवस फक्त फळांवर हे उपवास करतात किंवा बरेच जण नवरात्रीचे 9 दिवस फक्त रोज एकच फळ खातात आणि त्याचा पण एक टायमिंग असतो की रोज सकाळीच मी एक फळ खाणार किंवा रोज संध्याकाळीच मी एक फळ खाणार किंवा रोज दुपारीच मी एक फळ खाणार.
तर तुम्ही ज्या प्रकारे उपवास करता त्या पद्धतीनुसार तुम्हाला करायचे आहेत किंवा तुम्ही नव्याने सुरुवात करणार असाल तर कशा प्रकारे तुम्हाला पुढे उपवास करायचे आहेत त्याचा सुद्धा उल्लेख तुम्ही संकल्प करताना करू शकता आणि त्यानुसार उपवास करू शकता. आता नवरात्रीचे 9 दिवसांचे फराळाचे जर आपण उपवास केले तर ते कधी सोडायचे असा प्रश्न येतो. तर तुमचे 9 दिवसांचे उपवास तुमच्या घरी ज्या दिवशी कुलाचार असतो, म्हणजे ज्या दिवशी ज्या माळेला तुमच्या घरी घट हलवले जातात किंवा तुम्ही फक्त अखंड दिवा लावलेला असेल तर तो अखंड दिवा ज्या दिवशी तुम्ही हलवता, ज्या माळेला हलवता त्या दिवशी तुम्हाला नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास सोडायचे आहेत. ज्या दिवशी घट तुमच्याकडे उठतात त्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो, पूर्णाचे दिवे बनवले जातात. त्या दिवशी कुलदेवीच्या टाकाला, मूर्तीला, सर्व देवी देवतांना अभिषेक केला जातो. त्या दिवशी देवीची तळी भरली जाते, पूर्णाच्या दिव्यांनी आरती केली जाते आणि त्यानंतर जो पूर्णावरणाचा आपण स्वयंपाक केलेला आहे तो खाऊन आपल्याला 9 दिवसांचे उपवास सोडायचे असतात. आणि हो, ज्या पूर्णाच्या दिव्यांनी आपण देवी देवतांची आरती केलेली आहे, घटाची आरती केलेली आहे, तो पूर्णाचा दिवा जेवण करताना सुरुवातीला आपल्याला खायचा आहे आणि त्यानंतरच जे काही आपण इतर पदार्थ बनवलेले आहेत ते आपल्याला खाऊन हा उपवास सोडायचा आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की पूर्णाचे जे दिवे बनवलेले आहेत त्याचे काय करावे, तर ते खायचे असतात. आता तुम्ही थोडेसे खाल्ले आणि तुमच्याकडे समजा 51, 21 पूर्णाचे दिवे बनवण्याची पद्धत असेल, मग एवढे दिवे तर आपण खाऊ नाही शकणार, थोडेसे खाल्ले मग बाकीचे उरलेले काय करायचे, तर ते गाईला खाऊ घालायचे, पण इकडे तिकडे डस्टबिनमध्ये किंवा खरकट्यामध्ये टाकून द्यायचे नाही, कारण त्या दिव्यांनी आपण आपल्या कुलस्वामिनीची, घटाची, देवी देवतांची आरती केलेली आहे, तो प्रसाद आहे. आता समजा तुम्हाला बसता उठता उपवास करायचे असतील किंवा नव्याने सुरुवात करायची असेल तर कसं करायचं, तुम्हाला समजा बसता उठता उपवास कायम आयुष्यभर करायचे असतील तर पहिल्या दिवशी संकल्प करताना या वर्षीपासून मी कायम बसता उठता नवरात्रीमध्ये उपवास करेल असा उल्लेख करायचा. आणि समजा तुम्हाला काही वर्षासाठीच बसता उठता उपवास करायचे असतील, जसं की 3, 5, 7, 11 वर्षासाठी, तर संकल्पामध्ये असा उल्लेख करायचा की मी 3 वर्षासाठी बसता उठता उपवास या वर्षीपासून करत आहे किंवा 7 वर्षासाठी बसता उठता उपवास सुरू करत आहे किंवा 11 वर्षासाठी. पण संकल्पामध्ये तुम्ही कशा प्रकारे उपवास करणार आहात याचा उल्लेख आवर्जून करायचा आहे. बसता उठता उपवास करण्याची पहिली पद्धत, कारण मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं आहे बसता उठता उपवास करण्याच्या 2 पद्धती आहेत. तर पहिल्या पद्धतीनुसार पहिल्या दिवशी पहिल्या माळेला म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी बस्ताचा उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या माळेला हा उपवास सोडला जातो. आणि त्याच्यानंतर तुमच्या इथे ज्या दिवशी कुलाचार आहे, ज्या दिवशी घट हलवले जातात तुमचे, त्याच्या आदल्या दिवशी समजा बऱ्याच जणांकडे जर नवमीला घट हलवले जात असतील तर अष्टमीच्या दिवशी उठताचा उपवास केला जातो आणि नवमीच्या दिवशी तो उपवास सोडला जातो. तुमच्याकडे अष्टमीच्या दिवशी घट हलवले जात असतील तर तुम्ही सप्तमीच्या दिवशी उठताचा उपवास करू शकता आणि अष्टमीच्या दिवशी तुम्हाला ते उपवास सोडायचे आहेत. आणि तुमच्याकडे जर दशमीच्या दिवशी घट उठत असतील तर नवमीच्या दिवशी तुम्हाला उठताचा उपवास करायचा आहे आणि दशमीच्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे पहिल्या पद्धतीनुसार. दुसऱ्या पद्धतीनुसार मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे पहिल्या दिवशी उपवास करायचा, दुसऱ्या दिवशी नॉर्मल जे काही जेवण असतं वरण भात भाजी पोळी ते आपल्याला जेवायचं आहे. पण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये सहसा जेवणामध्ये कांदा लसूणचा वापर करू नका, हे तामसिक पदार्थांमध्ये येतं. तामसिक भोजन नवरात्रीमध्ये खाऊ नये असं म्हटलं जातं. म्हणून जरी तुम्ही ज्यांना उपवास नाहीये त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवताय किंवा तुमच्याकडे बसता उठता असे उपवास करण्याची पद्धत असेल तर खाताना बिना कांदा लसूणचे पदार्थ खाण्याचा प्रयत्न करा. पहिल्या माळेला आपण उपवास केला, दुसऱ्या माळेला जेवण करायचं नॉर्मल 2-3 वेळा जसं तुम्ही जेवण करता तसं. परत तिसऱ्या माळेला उपवास करायचा, चौथ्या माळेला जेवण करायचं, पाचव्या माळेला उपवास करायचा, सहाव्या माळेला जेवण करायचं, सातव्या माळेला उपवास करायचा, आठव्या माळेला जेवण करायचं, नवव्या माळेला उपवास करायचा आणि दशमीला तो सोडायचा. म्हणजे तुमच्याकडे ज्या दिवशी घट हालतात तोपर्यंत बसता उठता उपवास करायचा आहे. आता आमच्याकडे दशमीला घट हालतात तर आम्ही दशमीपर्यंत हे बसता उठताचे उपवास करतो. आमच्याकडे बसता उठता उपवास करण्याची पद्धत आहे. असा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो की आमच्याकडे बसता उठता उपवास करण्याची पद्धत आहे, पण नवरात्रीचे 9 दिवस फराळाचे उपवास करण्याची आमची इच्छा आहे, मग कसं करायचं? आमच्या सासूबाई तर बसता उठता उपवास करतात पहिल्या पद्धतीनुसार किंवा दुसऱ्या पद्धतीनुसार, पण तुम्हाला 9 दिवस फराळाचे उपवास करायचे आहेत, मग ते तुम्ही करू शकता का? तर हो, करू शकता, पण कसे? संकल्पयुक्त करू शकता, 3, 5, 7, 11 वर्षासाठी. समजा तुमची एखादी इच्छा आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला नवरात्रीचे 9 दिवस उपवास करायचे आहेत संकल्पयुक्त काही वर्षासाठी, तर तुम्ही मग फराळाचे उपवास संकल्प जेवढा केलेला आहे तेवढे वर्ष करू शकता. पण त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या कुळामध्ये ज्याप्रमाणे नवरात्रीचे उपवास करण्याची पद्धत आहे त्यानुसारच तुम्हाला उपवास करावे लागतील. समजा तुमच्याकडे 9 दिवस नवरात्रीचे फराळ करून उपवास करण्याची पद्धत आहे तर तुम्हाला कायम पुढे पिढ्यानपिढ्या फराळ करूनच नवरात्रीचे उपवास करावे लागतील. तुमच्याकडे बसता उठता उपवास पहिल्या पद्धतीनुसार केले जातात परंपरागत पिढ्यानपिढ्या, तर तुम्हाला कायम पुढे तसेच उपवास करावे लागतील. तुमच्या कुळामध्ये पिढ्यानपिढ्या बसता उठता उपवास दुसऱ्या पद्धतीनुसार केले जात असतील तर पुढे तुम्हाला कायम तसेच उपवास करावे लागतील. कारण आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्या जाणून घेणं, त्या पाळणं, त्या पुढे चालू ठेवणं आणि त्यानुसारच सगळे सणवार व्रतवैकल्य करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. आणि जेवढे आपण आपल्या घराण्याचे जे कुळाचार कुळधर्म आहेत, परंपरागत चालत आलेल्या गोष्टी आहेत त्या पुढे पाळू, पुढे चालू ठेवू, याचा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये संसारामध्ये सकारात्मक प्रभाव बघायला मिळतो. या उलट यूट्यूबवरती ऐकून किंवा कोणीतरी काहीतरी सांगितलं आहे ते ऐकून किंवा गुगलवर वाचून तुम्ही आपल्या रूढी परंपरा सोडताय आणि जे ऐकताय, जे वाचताय त्यानुसार गोष्टी करताय, तर याला काहीही अर्थ नाही. अशा प्रकारे गोष्टी केल्याने, उपवास व्रतवैकल्य केल्याने त्याचं योग्य ते पुण्यफळसुद्धा तुम्हाला मिळणार नाही, त्याचा रिझल्टसुद्धा तुम्हाला मिळणार नाही. या उलट तुम्ही तुमच्या घराण्याच्या पूर्वीपासून चालत आलेल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या मोडल्या आहेत, म्हणून याचा दोषसुद्धा तुम्हाला लागू शकतो. त्याच्यामुळे आपल्या घरातील मोठ्या मंडळींकडून आपल्या रूढी परंपरा जाणून घ्या आणि त्यानुसारच या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. मी स्वतःही असं करते, म्हणून जेही काही सणावारांचे व्हिडिओ असतात त्यामध्ये एक वेळा तरी ही गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करत असते किंवा तुम्हाला सांगत असते. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास करत असताना नियम काय पाळायचे आहेत आणि या उपवासाला काय खावं किंवा काय खाऊ नये. नवरात्रीचे 9 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. नवरात्रीचे 9 दिवस ज्यांना उपवास नाहीये त्यांनी सुद्धा नॉनव्हेज खायचं नाहीये, घरातही खायचं नाहीये, बाहेरही खायचं नाहीये. 9 दिवस घरात नॉनव्हेज बनवायचं सुद्धा नाहीये, अंडी वगैरे सुद्धा या गोष्टी खायच्या नाहीयेत. नवरात्रीचे 9 दिवस तुम्हाला जर शक्य झालं, जमलं, काही मेडिकल कंडिशन नसेल तर एखाद्या घोंगडीवर, चटईवर, सतरंजीवर खाली तुम्हाला झोपायचं आहे आणि जे अंथरूण पांघरूण उशी आपण धुतलेले आहेत, उन्हात वाळवलेले वगैरे आहेत दसरा काढताना, तेच आपल्याला अंथरण्यासाठी आणि पांघरण्यासाठी घ्यायचे आहेत. समजा तुम्हाला काही मेडिकल कंडिशन आहे, खाली तुम्हाला झोपता वगैरे येत नाही, तर अशा वेळेला काय करायचं, बेडवरची गादी काढायची आणि त्या बेडवर सतरंजी किंवा घोंगडी टाकायची आणि त्यावर तुम्ही झोपलं तरीसुद्धा चालतं. आता तुम्ही समजा नवरात्रीचे 9 दिवस गादी सोडली आहे तर तुम्हाला सोफ्यावर सुद्धा बसायचं नाहीये. अशा वेळेला तुम्ही खुर्चीवर बसू शकता, खाली चटईवर वगैरे बसू शकता किंवा एखादा स्टूल वगैरे असेल त्याच्यावर बसू शकता, जर तुम्हाला खाली फरशीवर जमिनीवर बसता येत नसेल तर. नवरात्रीचे 9 दिवस रोज तुमच्या कुळाचाराप्रमाणे जर तुमच्याकडे 2 वेळा सकाळ संध्याकाळ आरती करण्याची पद्धत असेल तर 2 वेळा करायची, जर तुमच्याकडे 1 वेळा आरती करण्याची पद्धत असेल तर 1 वेळा आरती करायची आहे. नवरात्रीचे 9 दिवस एक का होईना दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे किंवा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये जर दुर्गा सप्तशतीचे तुम्हाला 14 पाठ करणं झाले तर सोन्याहून पिवळं, यामुळे नवचंडी केल्याचं पुण्यफळ मिळतं. नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ कसे करावे, वाचनाची सुरुवात कुठून करावी, हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि दुर्गा सप्तशतीची सेवा या 9 दिवसांमध्ये तुम्ही करू शकता. तसेच अष्टमी किंवा नवमीला हवन सुद्धा करू शकता, तोही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी किंवा नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कोणत्याही माळेला तुम्ही मंगल कलशाची आपल्या देवघरात स्थापना करू शकता, कुलदेवीची ओटी भरू शकता, नवरात्रीमध्ये कन्यापूजन करू शकता. हे सगळे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, त्यामुळे नक्कीच Pranjali Joshi या चॅनलला तुम्ही भेट देऊ शकता. नवरात्रीच्या उपवासाला तुम्ही सगळे फराळाचे पदार्थ खाऊ शकता. भगर खायची नाही, तो पदार्थ फराळाचा चालत नाही, हे फळ चालत नाही असं काहीही नाही. तुम्ही सगळे फराळाचे पदार्थ खाऊ शकता. तुम्ही उपवासाच्या भाजणीचे थालपीठही बनवू शकता किंवा भाकरी बनवू शकता. त्यासोबत बटाट्याची भाजी किंवा काकडीची कोशिंबीर, बरेच जण टोमॅटोसुद्धा खातात, बरेच जण कोथिंबीरही खातात, बरेच जण अद्रकसुद्धा या उपवासाला खातात. तर तुमच्या भागानुसार, तुमच्या शहरानुसार आणि सर्वात महत्त्वाचं तुमच्या कुळामध्ये परंपरागत नवरात्रीच्या उपवासांना काय काय खाल्लं जातं ते सगळे पदार्थ खाऊन नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास तुम्ही करू शकता. या उपवासाला भेंडीची भाजी सुद्धा चालते. या व्यतिरिक्त तुम्ही सर्व प्रकारचे फळं खाऊ शकता, ज्यूस घेऊ शकता, ताक पिऊ शकता, दही घेऊ शकता, लस्सी पिऊ शकता, आईस्क्रीम खाऊ शकता आणि नवरात्रीचे उपवास मनोभावे करू शकता. नवरात्रीच्या उपवासाबद्दल सर्व माहिती तुम्हाला मिळालेली असेल असं मला वाटतं, पण तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता, त्यांची उत्तरं देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. आणि नवरात्री संदर्भातील सगळे व्हिडिओज चॅनलवर अपलोड झालेले आहेत, तुम्हाला बघायचे असतील तर नक्कीच तुम्ही Pranjali Joshi या चॅनलला भेट देऊ शकता आणि सर्व व्हिडिओ नवरात्री संदर्भातील बघू शकता. नमस्कार.